तर यावेळेचा जो अनुभव होता, that was unique one, क्योंकि मुझे अभी भी याद है, रविंद्रनाथ टैगोर जी का एक स्टेटमेंट है, मुझे अभी याद है, अच्छी तरह से याद है कि when I was doing my B Ed, the then Osmanabad, that time I had read one of the statements of Rabindranath Tagore, and it was, a teacher should be a student throughout his whole life, and a teacher who has lost a student in himself is absolutely unfit for this great task of educating human children. म्हणजे शिक्षक हा तळहयात विद्यार्थी असला पाहिजे. हे शिक्षकाच्या बाबतीतच नव्हे तर आपला जोही काही प्रोफेशन आहे त्याच्या संदर्भात आहे. म्हणून आदरणीय बाबा भांड सरांनी मॅडम मला ज्या सूचना दिल्यात तर माझ्यातला विद्यार्थी कसा विसरेल, त्या सर्वच्या सर्व सूचना प्रमाण मानून. आणि education is a life long process, it never ends, it never stops, वह सिलसिला चलता ही रहता है. त्या पद्धतीनं भांड सरांनी मला सांगितलं की मी दुसऱ्या मोठ्या वक्त्यांना सांगत नाही, पण तुला सांगतो, तुला नाही तुम्हाला म्हटले ते <laughs> तुम्हाला सांगतोय. आणि सांगितल्या आणि मी त्या त्या ठिकाणी आणि अगोदर विचारून घेतलं त्यांनी भिंगारे सरांना, सांगू का नको, कारण लेखक म्हणजे मोठा, त्याचं मन दुखतं. <laughs> परंतु भिंगारे सर म्हटले की नाही, जे आहे ते तुम्ही सांगून टाका. आणि त्या पद्धतीनं मी ते स्वीकारलं आणि या ठिकाणी तो एक प्रकल्प या ठिकाणी मी पूर्ण केला.